एका व्यापाऱ्याकडून चारशे पाच कांदा उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. दरम्यान शेतकऱ्यांकडून आठ महिने विविध स्वरूपाची आंदोलने करण्यात आली. शेतकऱ्यांच्या वैजापूर शहरात झालेल्या पहिल्या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांना चाळीस टक्के रक्कम अदा करण्यात आली होती. तर छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या उपोषणादरम्यान शेतकऱ्यांना पन्नास टक्के रक्कम अदा करण्याबाबतचा ठराव घेण्यात आला होता. पहिले चाळीस व आता पन्नास टक्के अशी एकूण नव्वद टक्के शेतकऱ्यांना रक्कम पोहोचली. मात्र यातील काही शेतकऱ्यांना प्रत्यक्षात केवळ सत्तर टक्केच रक्कम मिळालेले असल्याची बाब समोर आली आहे. उर्वरित वीस टक्के गेली कुठे असा प्रश्न या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. सोमवारी याबाबत सहाय्यक निबंधक यांना निवेदन देत शेतकऱ्यांनी आपल्यावर अन्याय झाला असून काहींना शंभर टक्के, काहींना नव्वद टक्के, आम्हाला सत्तर टक्के का असा प्रश्न शेतकऱ्यांनी सहाय्यक निबंधक यांच्यासमोर उपस्थित केला आहे. दरम्यान आपल्यासोबत भेदभाव झाला याबाबत निवेदन देण्यासाठी बाजार समितीला निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना निवेदन घेऊनच माघारी परतावे लागले आहे. बाजार समितीच्या उपस्थित कर्मचाऱ्यांनी निवेदन स्वीकारण्यास नकार दिले असल्याची माहिती शेतकऱ्यांकडून प्राप्त झाली आहे.
तुम्ही सहाय्यक निबंधकांना निवेदन दिले, काय मागणी केली?
आम्ही तीस तारखेला जे उपोषण सोडलं होतं संभाजीनगर संभाजी क्रांती चौकात, त्यावेळेस जॉईंट रजिस्टर साहेबाला बाजार समितीचा चौकशी अहवाल माहितीस्तव मागितला होता. त्या त्या विचारण्यासाठी आम्ही आज संदर्भित साहेबांना विचारणा केली व त्या संदर्भात निवेदन दिले. त्यात एक विशेष महत्त्वाचं म्हणजे कांदा प्रश्नी जो तीन निर्णय झाले. सुरुवातीला त्यांनी एकशे अकरा शेतकऱ्यांना चेक वाटले, त्यात काही शेतकऱ्यांना पन्नास साठ शेतकऱ्यांना शंभर टक्के नील झाले. त्यानंतर आम्ही शोले आंदोलनानं त्यांनी नगदी पैसे वाटले, त्यात काही शेतकऱ्यांना काहीच वाटप केले नाही आणि काही न भेटली, त्याच्यातच दुजाभाव झाला. तर आणि जे संभाजीनगरचं परवाचं आंदोलन झालं आमचं तीस तारखेचं, त्या आंदोलनात काही शेतकऱ्यांना आता नव्वद टक्के पैसे भेटत आहेत आणि काही शेतकऱ्यांना सत्तर टक्केपर्यंत पैसे भेटत आहेत. हा अन्याय कसा हे विचारण्यासाठी आमचा आम्ही इथं जमलो. अहो, आमचा अन्याय दूर व्हावा यासाठी आम्ही ए आर साहेबांना सुद्धा भेटलो.